नमस्कार मित्रांनो मी संदीप स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये चला तर बघूया आजचा पाठ तर मित्रांनो आजचा आपला पाठ आहे पावसाळा आला लेखक आहे ची व्ही जोशी चिंतामन विनायक जोशी आज आपण बाल भारती मराठी पुस्तकातील जुन्या आठवणी ताज्या करणार आहोत पावसाळा आला हा पाठ बघून जर आपल्याला शाळेतील काही आठवणी आल्या असतील तर आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा व्हिडिओ आवडण्यास लाईक नक्की करा मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो चला तर पाठाला सुरुवात करूया पावसाळा म्हटला की कि कित्येक नवीन खर्चाच्या गोष्टी भेडसावू लागतात वाहना छत्र्या आणि पावसाळी कोट या त्या गोष्टी होत वाहना या शब्दाने चेपल्या पायताने या सर्वांचा निर्देश करून या बंगूर विश्वासघातकी आणि खरसाळू पादत्रांविषयी चार शब्द लिहितो पायातील वाहन पायात असू द्यावे हीच मन प्रचारत का आली पायातला जोडा पायात असू द्यावा अशी का आली नाही जोड्याने कधीही रस्त्यात चालताना दगा दिला आहे असे उदाहरण दिसले नाही वाहनांचे मात्र बंद किंवा ऐन वेळ तुटून फजिती होते आणि त्या उचलून घेतल्याशिवाय गत्यंतर राहत नाही एकदा आमच्या मित्राने अगदी अत्याधुनिक सफेद पट्ट्याच्या नवीन वाहना खरेदी केल्या होत्या दुसऱ्या दिवशी त्यास मालती ताईकडे चहास जायचे होते मालतीचा बंगला दूर होता आणि जवळ सायकल नसल्याने तो पायी जाणार होता अर्ध्या वाटेत गेल्यावर डाव्या वाहनेचा बंद तुटला जुन्या पद्धतीच्या वाहनांचे बंद तुटले तर अंगठ्याच्या आधाराने तरी चालता येते पण नवीन चपलांना ही सोय नसते वाहना दुरुस्त करून घेण्यास गावाबाहेर काही साधन नव्हते बरे त्या फेकून द्याव्यात तर पैसे फुकट गेले असते शेवटी त्याने युक्ती काढली छत्री उघडून तिच्या काड्यांच्या वर त्या अलगट ठेवून दिल्या हनुमानी चालण्यास काही कारण पाहिजे होते तेव्हा त्याने खिशातून हातरुमाल काढून तो पावलाभोवती बांधला म्हणजे पाहणारास वाटावे याच्या पायस काही इजा झाली आहे म्हणून हा अनुवानी चालत असावा दोन्ही युक्त्या अंबाज आणून तो पुढे चालू लागला मालतीचा बंगला जवळ आला तोच पावसाचे थेंब पडू लागले आणि मालती बंगल्याकडे जाताना पाठमुरी दिसली तिच्याजवळ छत्री नव्हती आणि पाऊस तर जोरा सुरू झाला होता दोन चार उड्या मारून त्याने मालतीस गाठले व म्हटले मालतीताई छत्री हवी का तिने होय म्हणून त्याच्या हातची छत्री घेतली व स्वतःच्या डोक्यावर धरली पण छत्रीच्या काड्यांवरती चिखल माखलेल्या चपला असल्याने ती फार जड वाटू लागली माधव भाऊ किती रे तुझी छत्री जड लागते आहे ती म्हणाली तो मनाला भिजल्यामुळे जड वाटत असेल ही छत्री म्हणजे दहा शेर वजनाचा ओझच आहे असे मालतीने बोलायला आणि चपलातल्या चिखलाची खपली तिच्या केसांवर पडायला एकच वेळ आली मी धरू का ती माधवने विचारले आणखी एक खपली पडली राहू दे पण अगं बाई हे माझ्या डोक्यात काय पडत आहे सारखं मालतीने केस चाचपून पाहिले तो त्या चिखलाच्या खपल्या या कुठून पडतात म्हणून ती वर पाहू लागली तो तिच्या हालचालींमुळे एक चप्पल टपकन तिच्या डोक्यावर पडली छत्री फेकून देऊन ती क्रोधाने माधवकडे पाहू लागली माधव गोठू लागला दोन्ही चपला रस्त्यात फेकून देऊन तो रडक्या चेहऱ्याने परत गेला पुन्हा कधी त्याने चपला वापरल्या नाहीत नाहीतरी छत्री हे एक पावसाळ्याबरोबर येणारे संकटच आहे विसराळू लोकांना नेहमी छत्री विकत घ्यावी लागते बाहेर पाऊस पडत असला तरच त्यांना छत्रीची आठवण होते नाहीतर स्नेहांच्या घरी हॉटेलात नाटक सिनेमागृहात आगगाडीत जेथे ते जातील तेथे छत्री विसरतात असल्या विसराळूंना स्नेह आपण जरूर करावा म्हणजे त्यांच्या विसरलेल्या छत्रांवर आपल्याला गुजराण करता येईल छत्री वापरून खराब झाली व टाकून द्यावी लागली अशी गोष्ट स्वतः विकत घेतलेल्या छत्रीच्या बाबतीत कोणासही प्रामाणिकपणे करता येणार नाही पेन्सिल लिहून लिहून झिजली व संपली स्वतः विकत आणलेले पुस्तक वाचून वाचून फाटून गेले फाउंटन पेन लिहून लिहून खराब झाले या गोष्टी जशा अशक्य तशी छत्री वापरून वापरून खराब होणे अशक्यच असते या जिन्सां विसरून कुठेतरी राहिल्याने किंवा दुसऱ्याने लांबवल्याने किंवा दुसऱ्या उसण्या दिल्यानेच आपल्याजवळून आयुष्या व्हायच्या असतात आपल्याजवळ या येण्यालाही हा मार्ग खुला असतो ही त्यातल्या त्यात समाधानाची बाब आहे आता या नियमास अपवादही आहेत माझी छत्री पाहिलीत का ही सात वर्ष झाली मज जवळ आहे मजकडे येण्याच्या पूर्वी ती जुन्या मालकाजवळ एखादे वर्ष तरी असेलच माझ्या ताब्यात आल्यानंतर एक वर्षाने मी तिची मूठ नवीन बसवून घेतली दोन वर्षांनी कापड नवे बसवून घेतले चौथ्या वर्षी काड्या नवीन बसवल्या पाचव्या वर्षी दांडी बदलून घेतली मग एका वर्षाने असे झाले की मी मोटरने साताऱ्यास गेलो होतो तेव्हा एका सहप्रवाशाची व माझी अशा दोन्ही छत्र टपावर ठेवल्या होत्या उत्तरताना अंधार झालेला होता व सहप्रवाशाची दृष्टी फारशी तीक्ष्ण नव्हती तेव्हा आमची अर्थबाह्य सुधारणा केलेली छत्री त्याच्या हातात गेली आणि त्याची कोरी छत्री माझ्या हातात आली या अदला बदलीला वर्ष होत आले सारांश मी छत्री या विषयावर चार शब्द लिहित आहे ते अधिकारयुक्त आहेत अशी वाचकांनी खात्री बाळगावी आपण छत्री घेऊन पावसात चालत असलो आणि आपला बिनछत्रीवाला मित्र आपल्या आश्रयाला आला तर आपण दोन्हीही भिजून जातो अशा वेळी आणखी एखाद्या मनुष्य दयाळूपणाने आपल्या दुसऱ्या बाजूने चालण्यास बोलवावे म्हणजे आपण कोरडे राहू व दोन बाजूचे मित्र मात्र पांगोळ्यांखाली भिजत राहतील शिवाय दुसऱ्यांदा बोलवलेला आपला आभारी होईल ते वेगळेच ही युक्ती व्यावहारिक असून सामान्यतर प्रसंगी वापरायची नाही हे सांगावयास नकोच रेनकोट हा एक पावसाळ्याबरोबर येणारा निरुपयोगी पाहुणा आहे आणि तो घेतला की खांद्यावर टाकून बिचारा रेनकोट्या दिवसभर सातकापेक्षा अधिक आवरेपणाने पावसाची वाट पाहत गावभर गिरड्या घालत असतो परंतु मेघराजाच्या कठोर अंतकरणाला पाझर फुटत नाही शेवटी पाय दुखू लागले म्हणजे रेनकोट्या आपल्या मित्राच्या घरी जरा टेकण्यास जातो तो मित्रा घरी जाऊन बसण्याचा अवकाश की पाऊस सुरू झाला म्हणून समजावे पाऊस पाहून रेनकोट्या अंगात रेनकोट चढवून मित्राचा निरोप घेऊ लागतो मित्र म्हणाला अरे थांब रे जरा पावसाची सर जाऊ दे रेनकोट्या म्हणाला अरे मला आता पावसाचं काय हा बघ ना नवीन रेनकोट मुंबईहून आणला आहे मित्र म्हणाला जाशील रे आईने तुला चहा ठेवला आहे तेवढा तर घेऊन जाशील चहा तयार होऊन त्याचे प्राशन होते आणि रेनकोट्यास बाहेर जाण्याची संधी मिळण्याच्या आत पाऊस बंद झालेला असतो अशा तऱ्हेने रेनकोटाचे ओझे वाहून थकून गेल्यावर रेनकोट्या आपला रेनकोट घरीच ठेवून फिरावयास गेला की जोराचा पाऊस आलाच म्हणून समजावे तर मित्रांनो व्हिडिओ आवडल्यास लाईक नक्की करा चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा मित्रांनो असेच नवनवीन व्हिडिओ आपण तुमच्यासाठी आणणार आहोत चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये तोपर्यंत आपले खूप खूप धन्यवाद